हे गाईज, कसे आहात? खूप मजेतच असाल. तर आजचा जो व्हिडिओ आहे, आपल्याला त्यांनी जो माझ्यावरती पैसे लपवले होते आणि मला जे टेन्शन दिलं होतं, तर ते टेन्शन त्यांना रिपीट आपल्याला द्यायचं आहे. तर मी आता काय करणार आहे तुम्ही नक्की पहा. आणि त्यांना असा त्रास देणार आहे ना की त्यांनी तिथंच बसलं पाहिजे, त्यांना काय ऑप्शनच भेटला नाही पाहिजे. तर असं मी काहीतरी करणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर आपण यांच्या गरम पाण्याचं बटन बंद करणार आहोत आणि यांना त्रास देणार आहोत जरा. तर मी आता गरम पाण्याचं बटन बंद करते आणि दरवाजा ओढून धरते, म्हणजे त्यांना दरवाजा उघडता आला नाही पाहिजे. काय झालं?
पाणी गाडी येतंय.
मग बटन बंद झालं असेल.
कुठनं?
बाहेर ना.
हा?
बाहेर ना.
बाहेर ना?
हा.
चालू करे काय करती?
मला नाही चालू करायचं.
अरे आजारी पडन, पहिले गरम पाणी केले, परत गार पाणी आंघोळ करायचे.
आता त्या दिवशी मी आजारी होते तरी तुम्ही मला त्रास दिला ना.
कसला त्रास?
मग मला नाही चालू करायचं.
ए, अरे येडी झाली का?
मला नाही चालू करायचं. हा, मला नाही चालू करायचं.
अरे मी अंगाला साबण लावलंय. अरे लाईट गेली.
लाईट गेली नाही, आरुषने बटन बंद केलंय.
आरुष, ए अंधार पडला इथं.
हा,
अंधार पडलाय.
पडू द्या ना मग. हा,
कशाला असं करतेय?
मला असंच करायचंय.
उघड उघड उघड.
साबण लावलाय मी.
बंद कर पण.
आपल्या गार पाणी येते, एक तर गार पडले.
पडू द्या, पडू द्या.
उघड ना.
उघड मम्मी.
हा.
अरे.
नाही उघडायचं ना अवनी?
मी बघा मग, मी पण काय पण करेन.
अवनी, उघडायचं?
अरे.
नाही उघडायचं आम्हाला.
मी पण काय पण करेन मग.
आम्हाला नाही उघडायचं.
मग मी पण काय पण केलं, विसरू नको म्हटलं, मी पण काय पण केलं. तुटन दरवाजा.
आम्हाला नाही उघडायचा.
अरे दरवाजा तुटन.
तुटू द्या ना मग.
ए, येडी झाली का?
तुटू द्या आरुष.
ऐक ना. अरे लय वेगळं वाटतंय इथं. अरे अरे पाणी बी गेलं वाटतं.
पाणी गेलं हा.
हा? अरे हे उघड, तुटले दरवाजा, खरं तुटला अंदाज पाणी. उघडे उघडे, मी उघडे उघडे, व्हिडिओ बंद कर.
हा, उघडं दाखवायचंय का?
मम्मी.
मम्मी काय मम्मी?
सारखं सारखं एक मिनिट. अरे बाबा.
आरुष, बटन खराब होईल.
ए, अरे सॉरी सॉरी, उघड उघड, मला नाही पडत असं.
काय? नाही, आम्हाला उघडायचंच नाही आता.
अरे किती वेळ झाला आतमध्ये?
अवनी, उघडायचं का नाही? नाही ना, पप्पाला बंद करून ठेवायचं. तू काय खाल्लंय? अरे बापरे.
थंडी वाजते मला, थंडी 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 वाजते मला.
मम्मी उघड.
हा, नाही उघडायचं आपल्याला. तुम्ही त्या दिवशी लय मला त्रास दिला ना.
ऐक ना, माझा अंग आहे ना सुकायला लागला अक्कल.
आज सुकू द्या. त्या दिवशी तुम्ही मला खूप त्रास दिला ना, मी आजारी होते, तुम्हाला म्हणलं मला पैसे नका लपू.
अरे सॉरी बाबा, सॉरी बाई.
अहो पण तुम्ही माझ्याशी पंगा का घेतला?
अरे पंगा नाही, उघड बस, पाणी तरी चालू कर.
नाही करायचं मला.
अरे येडी झाली का?
गार पाण्याने आंघोळ करा.
अंग खराब व्हायला लागलं माझं.
हा, करा करा करा.
मी पण बघ मग काय पण करन.
करा की तुम्ही एवढा वेळ काय घेणार आजचा दिवस?
ए अरे काय येडी झाली का? अरे 15-20 मिनिटं झालं आतमध्ये, उघड ना.
अहो नाही उघडायचं मला.
अरे काय येडी बिडी झाली का आरुष श्रावणी?
तुम्ही मला त्रास दिला ना, तर तुम्ही दिवसभर आता आतच राहावं, मी असंच पकडून थांबते.
ऐक ना, गार पाणी नाही गार आहे, माझं माझं अंग सुकायला लागलंय. ते बटन तरी चालू कर, आंघोळ तरी करतो.
सुकू द्या. तुम्ही आहे ना आंघोळ अर्धवटच राहू द्या, पण तुम्ही अशा आतच थांबा.
अरे असं नाही, उघड उघड, सॉरी सॉरी म्हणले ना, परत नाही करत, उघड.
अहो नाही उघडायचं मला.
ते दरवाजा तुटला.
ऐक ना,
हा
उघड ना, मी भोंगळा बाहेर ये ना असंच.
या बरं, व्हिडिओ शूट करते मी,
अरे बापरे देवा,
म्हणून तर मी कॅमेरा चालू केलाय, जेणेकरून तुम्ही बाहेर पण येऊ नाही शकत.
तू नाही टाकणार माझा व्हिडिओ हा?
टाकणार आहे मी,
नाही टाकणार आहे.
टाकणार आहे मी.
माझा अख्खा अंग सुकले, खरंच आगोय लागले, पहिले सांगतोय.
अहो सुकू द्या.
हा पण म्हणतोय ना सॉरी, परत नाही करत.
नाही ना, पण नाही घ्यायचं ना मला.
अरे उघड यार.
तुम्ही मला त्रास दिला ना त्या दिवशी.
हा दिला की मग
मी म्हंटल तुम्हाला पैसे द्या, पैसे द्या लवकर, तुम्ही नाही दिले ना. आवनी नको उघडू, आवनी नको उचलू,
काय करू मग आता? असंच बसू का इथं?
असंच बसा आता.
ऐक ना, मी दरवाजा तोडला, मी दरवाजा तोडल.
अजून एक तास, अजून एक तास बसा. तोडून तरी दाखवा, मग तुम्हालाच भरायला लागेल ते. परत नवीन दरवाजा बसवा, त्याला पैसे खर्च करा.
अरे उघड ना यार, काय येड्यावानी करते
नाही उघडायचं मला,
हा?
नाही उघडायचं.
ऐक ना, थंडी वाजायला लागते.
वाजू द्या,
अरे खरंच थंडी वाजते.
वाजू द्या ना.
थोडी तरी तुला काय लाज आहे का?
नाही नाही,
हा काय नाही. ए सोड ना, येडी का जरा? अरे अरे अगं व्हिडिओ व्हिडिओ काढू बाबा बाहेर.
मम्मी उघड पप्पा.
ए आवनी सांग ना मम्मीला. ए सोड, काढ नको काढू, मी वरतो उघडतो दरवाजा.
सॉरी बोला मग मला,
हा म्हणलं की सॉरी, अख्खा अंधार बिंधार केला इथे, का होतं झालं 20 मिनिटं झालं त्या आतमध्ये.
सॉरी बोला मला. परत असं करणार का सांगा माझ्यासोबत?
नाही नाही करणार नाही, सॉरी सॉरी
हा नीट तोंड दाखवून बोला.
सॉरी सॉरी, परत नाही करणार, सॉरी सॉरी.
करणार का?
अरे काय माझी आई नाही म्हटलं ना, सोड ना.
मी आई नाही, बायको आहे तुम्ही.
सर सोड सोड, आणि बटन चालू कर पहिले. नाईट बीट अंधार बिंधार केला एकदम. बघ इकडं कसला अंधार आहे.
नाही करणार ना?
नाही करणार, नाही करणार म्हणलं की आता सॉरी.
सॉरी बोला मग.
तुला दाखवतो आता, लाईट चालू कर पहिले. चल आता तुला दाखवतो आता मी.
तर मग कसं झालं, त्यांच्यावरती आपण जो त्रास दिलाय तो काय मी जास्त काही त्रास नाही दिला तसं म्हटल्यावर, नाही तर अजून भरपूर काही करू शकले असते, पण म्हटलं की लवकरात लवकर बदला तर घेतला पाहिजे ना, नाहीतर हे अजून काहीतरी करतील माझ्यासोबत, म्हणून मी ह्यांच्यासोबत <laughs> थोडासा फार त्रास दिलाय. तर कसं वाटलं नक्की सांगा आणि कमेंटमध्ये सांगा नेक्स्ट व्लॉग काय आवडेल पाहायला. आणि ह्यांना पण विचारूया आपण, ह्यांना काय वाटलं.
काय वाटलं हिला सांगतो ना मी.
काय वाटलं तुम्हाला?
15-20 मिनिटं तुम्हाला आतमध्ये ठेवलंय आणि काय वाटलं नाही मला वाटलंय काय वाटायचंय ते, पण मी तुला दाखवतो काय वाटतंय मला.
हा. यांची आंघोळ व्हायची वाट पाहिली मी, बिचाऱ्यांचे डोळे लाल झालेत वाटतं.
गार आणि गरम पाणी दोन्ही मिक्स, आजारी नाही का पडणार मी?
काय नाही होणार आहे ना?
गेलंय. काय नाही होणार, मला माहिती आहे सर्दी होती त्यांनी.
काय नाही होणार यांना, कारण की यांनी मला पण भरपूर त्रास दिलाय.
काय होणार नाही आता, जे काय होणार ते तुला होणार. लक्षात राहू दे, ते बहाणा होता बाहेर यायचा.
काय नाही होणार.
हा आता पण तू तयारीत राहा,
काय नाही, मी पण तयारीतच असते, कळलं का?
तयारीतच थांब तू आता. आता तू गेली गेली तू आता खतम.
गेली. ठीक आहे, त्याच्या पुढचा प्रँक तुम्हाला कळणार बी नाही मी काय करणार ते.
<laughs> मी पण मग काय करतो बघतो आता.
बघते ना मी पण.
आता टेन्शन मध्ये आली, <laughs> आता टेन्शन मध्ये आली तू.
नाही आले मी, का बसा. नाही आले.
<laughs> चला गाईस, बाय बाय. दाखवतो मी हिला बरोबर, थांबा.
Bye bye. शर्ट घाला शर्ट.
घालतो घालतो.